चॅलेंज म्हणून हिमालयासारखं पहाडासारखं पुन्हा सरकारच्या पुढे उभारायचं लोळविणार पाय खाली जर सरकारला लोळविलं नाही ना तर जात मराठी खानदानी मॅनेज होत नसते खाली बसत नसते खालीच बसविणार तुम्हाला मराठ्याला जर दिला नाही माझ्या नादी नाही लागायचं पुन्हा सांगतो सरकारला पण दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्री फडणवीसांना सुद्धा सांगतो माझ्या नादी नाही लागायचं छगन विचारून देत नाही तुम्हाला तसंही तुमपुढं याच्यावर काही भरोसा नाही हे देवेंद्र फडणवीस हे बेरचे बाहेर सोडून देणार मी याला खरंच याचे प्रश्न विचार याचं काय करणार नाही तिचं नुकसान भरपाई देईन म्हणला ना काय देणार मी सांगतो तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नात उत्तर

किती आरोपी धरल्या शंभर दीडशे पेक्षा जास्त अस आरोपी होते आरोपीला संभरेणार आरोपी होत नाही ना ना का आरोपीला लपून ठेवणार आरोपी होत नाही का तो का लपून ठेवला म्हणून हे जर बंद केले असते ना शंभर दीडशे झालं तर राज्यात इथून पुढे आरोपीला कोणी सांभाळणार आता इथून पुढे लोक आरोपीला संभरून ठेवते घरात आणि सांगणार बी नाही आणि तिथे लपून ठेवलाय म्हणून जसे ते वागले ना आरोपी बरोबर त्या टोळीतले तसे मराठी सुद्धा वागणार हिंदू सुद्धा वागणार सगळ्या जाती धर्मात लोक सुद्धा वागत हे आता आपण आपल्या आरोपीला कारण हे सत्य तो लोकांचे आरोपी सोडून देतो तो हे पाहुणे सोडून देतो आणि इकडे हे वसुली करीत नाही भरून देत याच काय करणं आमच्या किशोरी म्हणलं होतं एक माग नाही घेत घेतली लावून म्हणलं नाही लावली सगळे सवयीचा अंमलबजावणी करीन म्हणले नाही केली मराठा आणि कुणबी एक हे अध्यादेश काळीन नाही काढलं शिंदे समितीला आता वाढ दिली शिंदे समिती कामच करत नाही अधिकारी तालुक्या तालुक्यातले जिल्ह्यात जिल्ह्यातले महसूलचे अधिकारी नोंदी शोधत नाही आमचे सर्टिफिकेट दिले जात नाहीत जाणून जातीमध्ये अधिकारी करते मग आमच्या पुढे पर्याय काय माहिती माहितीये का पुन्हा शक्ती मराठ्यांनी प्रचंड उठाव करून दाखवायची आणि चॅलेंज म्हणून हिमालयासारखं पहाडासारखं पुन्हा सरकारच्या पुढे उभारायचं लोळविणार खाली जर सरकारला लोळविला नाही ना तर जात मराठ्याचे सांगणार नाही खाली पायाखाली सोडणार नाही इथं फडणवीस साहेब कोणाच्या नादी लागायचं माहितीये का जे मॅनेज होत जे फुटत तुम्ही उठ म्हणले उठत बस म्हणले बसत खानदा असलादे फुटत नसती मॅनेज होत नसते खाली बसत नसते खालीच बसविणार तुम्हाला मराठ्याला जर दिला नाही माझ्या नादी नाही लागायचं कोणा सांगतो सरकारला पण दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्री फडणवीसांना असं सांगतो मायाना दिना लागायचं माझ्या समाजाची दगा फटकन बेवाणी जर केली मी तुमच्या आनंदावर टाकणार सत्ताच मराठीत ठेवायचे मराठ्यांशिवाय सत्ता येऊ शकत हेच मराठी तुम्हाला पायाखाली टाकणार सत्ता असली तरी सत्ता आम्ही असे किती काही असले हे मराठ्या मराठ्यापुढे सत्ता चॅलेंज नाही मराठा सगळ्यांना चॅलेंज तुम्ही ध्यानात ठेवा शब्द येऊ तुम्ही जर आरक्षण नाही दिलं मला पळता कमी नाही केली तिथून पुढे माझ्या नादी नाही लागायचे मला आरक्षण पाहिजे हा सगळ्या भाजपातल्या मराठ्यांना आमदाराला मंत्र्याला सांगतो हा एक गोष्ट खरी फडणवीस देऊन टाका सगळ्या ठरलेल्या मागण्या नऊ मागण्या आमच्या त्या सगळ्या देऊन टाका प्रशब्द दे तोंडातून काढित नाही फडणवीस साहेबांबद्दल हे आमदार आणि मंत्र्यांना विशेष करून या सगळ्या चॅनलच्या बांधवाच्या माध्यमातून सांग जेवढे भाजपाचे आमदार आणि मंत्री आहेत सरकार मधले जेवढे त्यांच्या युतीचे आमदार आणि मंत्री आहेत सगळ्यांना सांगतो एक शब्द सुद्धा पोलिसांना बोलत नाही आमच्या मागण्याच्या अंमलबजावणी करा माझ्या बाळाचं मराठीच्या कल्याण करा एक शब्द बोलत नाही पण जर दिलं नाही तर मला जातीपेक्षा मोठं हो, कुणी नाही आणि माया जातीला स्वतःच्या जा लेकरापेक्षा जातीपेक्षा मोठं हो, कुणी नाही सरकार फेरकार मोठे सरकारला सुद्धा तुड येणार मराठी पायात नाही सांग आणि माया नादी पुन्हा पुन्हा सांगतो लागू नका आमच्या मागण्याची अंबलबाजून गोळीत करा तुम्ही बिचाऱ्या धनगर बांधवांना फसवलं बोलू म्हणून जरा फसू शकत नाही बिचारे बसले ती पण मी बसणारातला नाही जातीला उंचीवरच नेऊन दाखवणार मी असा जातवा नाही एखाद्या जिरवी म्हणला ना जिरवीतच असत आपला कचकाल ज्याच्या कोणी नादी लागत नाही त्याच्या मी नादी लागत असतो लोक म्हणतात त्याच्या कोणी नादी लागत नाही मी एकदा नादी लागलो की मी जिरेली आणि मी मागे सिद्ध केले पुढे सिद्ध करायचं असलं तुम्ही पर...